योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय.
निवृत्तीनाथ महाराज की जय.
श्री संत गोरबांड महाराज की.
गोरबांड महाराज की जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री योगीराजाय नमो नमः. हरी. अंगा जाणोनी बुजून पायावर
ओहो.
दगड कोण घालून घेणार, आणि ही एका गोष्ट नाही लपणार, फजिता होणार जन्माची.
घेणार. ओ जन्माजी. नमो योगीनाथा, नमो निवृत्तीनाथा, नमो दीनबंधू, नमो दीननाथा, तौरे धावणी कृपा करी श्री जनाला. नमस्कार माझा तया योगी याला. सुंदर आणि रसाळ कथा महाराज आताच आमचे गोविंद महाराज जावळीकर यांनी त्यांच्या मुखातून सुंदर असं वर्णन केलं, कवी करतेचं सुंदर अशी कथा सांगितली. पुंड पिंपळगावची ही कथा आहे महाराज. नवरा बायकोचं संभाषण चालू आहे. आपली मुलगी मुकी आहे, पण आपण मालक म्हणतात पत्नीला, आपण जर तिला त्याच्या घरी नेऊन दिली तर आपलं कसं होईल, आणि आपण आपल्या हाताने पायावर धोंडा काय म्हणून पाडून घ्यायचंय. त्या नवर दोघा नवरा बायकोचं संभाषण चालू आहे मुलीसाठी.
लपवायची कशाला
ला
सांगावी पण महासागराला,
लाला
उल्लंघन नसे जायाला, तिथं सार सार लपत.
लाला सांगून टाकलं मालकीला, मालिक म्हणल्या मालकाला, आपण काय करावं, जेवढं आहे तेवढं सांगून टाकावं आपण. पण आपण आपण तिथं ताकाला जाऊन गाड्या लपवायची गरज काय? आपण आपल्या मुलगी मुकी आहे, सगळं आहे, पण तिथं काय होत आहे, सागर आहे, ते सागरामध्ये सर्व समावून जात आहे. आपल्याच घरचे आपले काय म्हणून ऐकणार नाही. काय झालं पुढं?
एव अहो एवढ्या कठीण कामाला सिंहाची छाती लागते मर्दाला, लुटपुटा येई मान कमाला, हे काम आहे शूरवीराच.
मला मर्दाला मला शिरविराज मालकीनी सांगायला मालकाला, अहो म्हणजे काय म्हणले मालक तुम्ही, तुमच्याने एवढं काम होतं काय? त्याला मर्दाची छाती लागते, सिंहाचं काळीज लागतंय. तुम्ही जा आणि तुमच्या मेहुण्याला म्हणा, तुमच्या बहिणीला म्हणा, माझी मुलगी मुकी आहे, पण तू पदरात घे. मालकीन सांगायला मालकाला असं उचकून द्यायला. काय झालं पुढं?
गिरगावकरांनी मानावर घेऊन जर दिला होकार, तर मग मुक्ताच भाग्य थोर, ऐसे वचनोद्गार योग्याचे.
योग्याचे. महाराज काय म्हणल्या मालकीन, अहो तुम्ही गिरगावच्या पाहुण्याला जा, तुमच्या मेवण्याला म्हणा, तुमच्या बहिणीला म्हणा, ते करू शकतात. तुम्ही नाही म्हणू नका, तुम्हीच नाही म्हणल्यावर पुढचं कसं होईल. तुम्ही काय करा, जाऊन बना बहिणीला, तुमच्या भावाला म्हणा, कसंही करून आमच्या कुणाला, आमच्या मुकीला तुमच्या पदरात घ्या.
अहो बहीण शुद्ध चंद्रभागा,
बाबा
मन मळ काढायची तीच जागा, मेवना बी तुम्हा देना दगा, दिल्या वचना भंग करीना.
जागा देईना दगा करीना. अहो तुमचा मेवणा जे आहे ना तर देव माणूस आहे आणि तुमची बहीण तर शुक्र चंद्रभागा आहे. मग तुम्ही का म्हणून नाराज करणार मला सुद्धा? तुम्ही काय करा, तुम्ही जा तुमच्या बहिणीला म्हणा, तुमच्या मेवण्याला म्हणा, ते आपल्याला नाही म्हणणार नाही, आपली मुकी शंभर टक्के पदरात घेतील. काय म्हणतात गिरगावचे पाहुणे?
नामदेवराव देती उद्गार,
ओहो
गणपत पोरग मोठा बिलंदर, म्हणजे राजाबाई बापा हाय शिरावर, पोट पाणी पिकल पुरा झाल.
झालं. काय म्हणताय बालक? अहो ते पोरगाला बिलंदर आहे म्हणले, लय आगाव आहे, लय बारगळ आहे, मग आपल्या मुकीचं कसं होईल? अहो म्हणले एकदा लग्न तर होऊ द्या, पोट पाणी पिकायला काय वेळ लागणार आहे मालक, आपलेच आहेत तर. अहो लांब कशाला, तुमची बहीणच आहे, तुमचा मेवणा आहे, नाही म्हणणार नाही मालक. तुम्ही जा आणि आपल्या मुलीचा हात आपल्या मुलीचा हात त्या मुलाच्या हातात द्याला, त्याला बोला तुम्ही.
एवढं कळता नाही भेटणार,
नाराज
सगळा माग वेड्याचा बाजार, आपली मुक्ती हाय तर सुंदर, बिचारी अनमुखी गाय थाट.
बाजार ओहो आपली मुलगी आहे ना मुख्य, आपली बक्कळ सुंदर आहे, बक्कळ चांगली आहे, पण तुम्ही काय करला? तुम्ही उगा दुसरीकडे नेऊन कुणाच्या गळ्याला बांधण्या पडता? तुमच्या बहिणीला बोला, तुमच्या मेवण्याला बोला, ते नाही म्हणणार नाहीत. काय झालं पुढं?
हे काही हे काही नाही बरोबर,
बरं
तू तर म्हणतेस जार खरं सांग, पण एकही नाही बरोबर,
खरं बरं
बोलाय ना ऐको बी येईना.
येईना. तू म्हणते सगळं खरं आहे, आपलाच बापू आपल्याला प्यारा वाटतंय. आपल्या मुलीला मुकीला धड ऐकू बी येईना आणि धड बोलाय ना बी, कशात बी नाही ती. आणि तू कसं म्हणाली जाऊन त्याच्या पदरात बांध, मी कसं करू? मला पुढं हिर माग आड झाली, मलाच कळणार गेले मी काय करू. काय म्हणतात गरज करते
असं कसं मला कळणार, एक येईना म्हणून तर बोल येईना, मला वेड्या मुकीला काही कळना कळना, माझा बाप शान दिलाय शान्याला.
बोलाय कळना कळना शानाला मालकाला वंदिसून म्हणाल्या मालकीन, मला काय केलं गेल्यामुळं माझा बाप नाही होता म्हणजे शाना, माझा बाप येडा होता म्हणून तर शानीच्या पदरात बांधलाय म्हणली. तुम्हाला सांगायला म्हणली मालक, एकदा उपकार तुम्हीच उपकार माझ्यावर करा आणि आपल्या आपल्या मुकीला नेऊन तुमच्या बहिणीच्या इथं द्या, तिच्याशिवाय जोड लागत नाही मालक. काय म्हणतात गरम करते
मला तर तुझा विचार पटला या,
या
मेवना दूरदर्शी धाडशी हाया, पण त्याचा पोरगा ऐकिल काय, शिरले शंकेचे पाय पोटात.
काय पाल म्हणे मालक तुमचं सगळं कर, मालकीला म्हणाले तुझं सगळं खरं आहे, तू म्हणतील ते मला शंभर टक्के पटालय, पण ते मुलगा ऐकल काय? आपल्या मुलीला ऐकू बी येईना, बोलाय ना बी, काहीच कळणार. आणि तू कसं म्हणालीस मला का तर काहीच कळणार गेलंय, पुढे हिर झाली मागं आड झाली, काय म्हणतात पुढं?
कारण नाही संदेहाचे
हो
थोर भागे मुक्ताबाईचे, बोल निवृत्ती रायाचे विदात्याचे प्रत्यक्ष.
बाईचे रायाचे परत अरे देवानं सांगितलंय मुक्तीचं कल्याण होणार आहे, मुक्ती मुक्ती भाग्यवान योग्यानं सांगितलंय. मग हे घर किती चांगलं आहे मालक, आपल्याच घरी आपल्याच बहिणीच्या तुमच्याच बहिणीच्या घरी नेऊन द्याला तुम्हाला काय हरकत आहे मालक? तुमचं नाही म्हणणार नाही, तुमचा शब्दही मोडणार नाही, तुमच्या त्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. पण तुम्ही एकच करा, तुम्ही काय करा, जाऊन माल मा माल तुमच्या मेहुण्याला बोला, बहिणीला बोला आणि आपल्या मुकीला त्याच्या घरी देऊन टाका.
योगी वैरागी ब्रह्मचारी
हो
सत्य होई गुरु वैकरी, निष्ठा भाव साव्यांतरी, नसावा तिळबरे संदेहा.
हरी तरे संदेह. काय कमाल असेल महाराज ग्रंथ करत्याची. घोरबांड महाराजाचे जेवढे उपकार आपल्यावर आहेत तेवढे माझ्या मनानं कुणावरच बी नाहीत. योगी राजाने काय काय केलं, कुठं कुठं जाऊन कोण्या भक्ताला आशीर्वाद दिले, फक्त घोरबांड महाराजामुळे कळाले. काय म्हणाले ते? योगीराज म्हणजे ब्रह्मांडाचा नायक आहे, ते बोललेला शब्द खरा होत आहे. अरे एवढंच काय, माणसाचं मरण चुकवणारे, समोरच्याचं मरण सांगणारे, उन्हाळ्याचा पाऊस पावसाळ्याचा उन्हाळा करणारे, चौदा वर्षाचा उपवास केवळ लिंबाचा रस, नसे काही वस्त्र घेते अणुमात्र कोपिन तिन्याच बोटाची, नसे चिंता स्वतःची, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देहे कष्ट इति परोपकारी. योगी राजा म्हणजे आपलं तुम्हा आमचं कल्याण करण्यासाठी आले होते. ते नाही म्हणणार नाही. तुमचे मा तुमचे मेवणे मालक, तुम्ही जा आणि तुमच्या बहिणीला बोला, माल तुमच्या मेवण्याला बोला, आपली मुक्ती खूप सुंदर आहे, चांगली आहे. काय होतंय आपली मुक्ती? मुक्ती जरी आणि बहिणी जरी असली तर बोला मालक.
ना कळे सद्गुरूचे महिमान,
ओहो,
तुरंग करुण्या प्रभज
जन
सर्वत्र करीती गमन, जे ब्रह्मानंदे पूर्ण सदा.
योगीराज म्हणजे ब्रह्मांडाचा नायक आहे महाराज. प्रत्येक भक्ताला आशीर्वाद दिलेला कधी खोटा झाला नाही, कधी फेल गेला नाही. ज्या भक्ताला आशीर्वाद दिला त्याचं कल्याण झालं. घोरबांड महाराजाचे जेवढे एक उपकार आपल्यावर आहेत तेवढे कोणी नाही. चला पुढं.
आदिमाना माळा काळा चंद्रभागेला,
कमी
नंतर भेटा विठ्ठल रूपी मारुतीला. नामदेव पायरीने घंटा वाजला, मग करा जागा होईल आत्मा रामा.
रामा. पंढरपूरला गेल्या गेल्या आधी नामदेवाचं दर्शन घ्यावं लागतंय, मगच नंतर आपल्याला मध्ये परिवेश भेटतंय. मग काय करा, आधी तुमच्या बहिणीला बोला, चंद्रभागेला बोला, खूप निर्मळ आहे, मोठ्या मनाची आहे, आपल्या मुक्तीला ती काय करील, आपलंस करून घेईल, आपल्या मुक्तीला लेकी सारखं सांभाळील. मालक तुम्ही विचार करू नका, तुम्ही जा आणि मालक तुमच्या मेहुण्याला बोला.
तुझ मनन आणि भेटाव देवीला, तिकडून दोरावा लागला देवाला.
ओहो, ला
मग देव जागा सुडी निजलेला, जागी करील भाग्यलक्ष्मीचे.
ओ योगीराज निवृत्तीनाथ महाराजांचा ग्रंथ आणि सुंदर रसाळ कथा महाराज. जेवढं एवढं योग्यांना बोललेलं आहे तेवढं तेवढं खरं झालेलं आहे. चंद्रभागाबाईला जाऊन सांगा, बोला म्हणा, काही बी करा, आपल्या मुक्तीला तुमची सून करून घ्या. काय झालं पुढं?
करुण्या सारा सार विचरण,
सारा
समयोचित करुणी आचरण, मिळविले कबुलीचे वचन वचन सत्यभाग थोर मुक्ताचे.
ओहो ना मुक्ता मुक्ताच्या भाग्य तोर आहे, मुक्ता नशिबवान आहे, कारण योगी राजाने दिलेला प्रसाद आहे आणि योगी राजाने दिलेला आशीर्वाद आहे. पुंडलिका वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पुंडलिका वरदान.